जीवनगाडीच्या प्रवासामध्ये आपल्याला अनेक लोक प्रवासी स्वरूपात भेटतात. जीवनाच्या गाडीमध्ये आपण नियमितपणे पुढे चालत असतो. जीवनाच्या या गाडीमध्ये कोणत्याही प्रकारचा रिव्हर्स गिअर नसतो बरं का, म्हणजे फक्त पुढे चालत राहायचं. हो, पण पुढे चालण्याला आणि चालत राहण्याला लागतो तो मार्ग. गाडी असो किंवा आयुष्य, आपला मार्ग हा योग्य असायला हवा. प्रवासी याचा अर्थ कोणी आपल्यासोबत आयुष्यभर असेलच असं नाही, पण आयुष्याच्या कोणत्याही एका वळणापर्यंत, टप्प्यापर्यंत व्यक्ती आपल्यासोबत असणे. प्रवासी आपल्यासोबत प्रवास करतात तर आपणच आपल्या जीवनाच्या गाडीचं चाक म्हणजेच स्टेअरिंग धरतो. आपण गाडी शिकताना कशा पद्धतीनं आपल्यासोबत एक ट्रेनर असाइन केला जातो, त्याच पद्धतीची भूमिका परमेश्वरानं आपल्या आयुष्यामध्ये बांधलेली असते आणि ती भूमिका असते आपल्या गुरूंची. म्हणजे ते आपल्या आयुष्याची गाडी चालवत नाहीत, पण आपल्या आयुष्याची गाडी आपण कोणत्या वळणावरती वळवली पाहिजे, आपण आपल्या आयुष्यामध्ये कोणत्या मार्गावरती चाललं पाहिजे याचं मार्गदर्शन आपल्याला आपले गुरुच करतात. आणि या बाबतीत मी स्वतःला खूप नशिबान समजतो. सद्गुरू साईनाथ महाराजांच्या कृपेनं मला जे गुरु लाभले आहेत ते गुरु आहेत साईसम तेज चेहऱ्यावर असलेले, प्रसन्न भाव आणि शांत मुद्रा व सतत नावाप्रमाणेच आनंदी स्वभाव असणारे माझे काका सुप्रसिद्ध वास्तुतज्ञ श्री आनंद पिंपळकर. श्री आनंद पिंपळकर गुरुजींचा आज वाढदिवस आणि माझ्या जीवन प्रवासामध्ये जे मला योग्य मार्ग दाखवतात, योग्य मार्गावर चालण्यासाठी मला प्रोत्साहित करतात असे माझे गुरु श्री आनंद पिंपळकर. सद्गुरू साईनाथ महाराजांच्या कृपेनं मला आनंद पिंपळकर गुरुजी गुरु म्हणून लाभले. आनंद पिंपळकर गुरुजींच्या बाबतीत जेवढं बोलावं, जेवढं लिहावं तेवढं कमीच. आपल्या कामाच्या माध्यमातून वास्तुशास्त्राचा प्रसार प्रचार करणे व ज्योतिषशास्त्राचा प्रसार प्रचार करणे आणि आपली संस्कृती, आपला धर्म जोपासणे व फक्त आपली संस्कृती, आपला धर्म न जोपासता डिजिटल मीडिया आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या धर्माचं मूळ तत्व पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवून त्यांच्यात आपल्या धर्माबद्दल जागृती निर्माण करणं, तसंच समाजात होत असलेल्या घटना त्यावरती समाजाचे आज जशा पद्धतीनं लोकांना समजते तशा पद्धतीनं तो प्रश्न उठवून त्याच भाषेत लोकांपर्यंत मांडणे, मग ते शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून असो किंवा गाण्याच्या माध्यमातून असो, सतत कोणत्या ना कोणत्या कार्यामधून समाजाला जागृत ठेवण्याचं काम माझे काका श्री आनंद पिंपळकर गुरुजी हे करत आलेले आहेत. समाजकार्याच्या माध्यमातून त्यांनी अनेक गरजू व्यक्तींचं कल्याण केलेलं आहे. कन्यांचं चरणपूजन, गरजूंना शाल व वस्तू वाटप, अन्नदान एवढंच नव्हे तर अपंग आणि गरजू व्यक्तींना आनंदी वास्तू दिनदर्शिका मोफत देऊन त्यांनी ते विकण्यास प्रोत्साहन करून त्यांना स्वतःच्या बळावरती उभं करण्याचा प्रयत्न आनंद पिंपळकर गुरुजींनी केलेला आहे. समाजासाठी झटणं, वेगवेगळे शोध लावत राहणं आणि सद्गुरू साई हे नाम मुखी अखंड असणं हे श्री आनंद पिंपळकर गुरुजींकडून शिकण्यासारखं आहे. माझ्या काकांना म्हणजेच आनंद पिंपळकर गुरुजींना वाढदिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. सद्गुरू साईनाथ महाराजांची कृपा तुमच्यावर अखंड राहो व तुमचे सर्वच क्षेत्रातील काम कीर्तिवंत आणि नामवंत होत राहो हीच साईचरणी प्रार्थना. तुमचा लाडका Prathamesh.